City news, वसा जनसेवेचा.
एक नव्हे तर तब्बल 32 गुन्हे दाखल असलेल्या एका सराईत गुन्हेगाराला बुलढाणा एनसीबी आणि नांदेड जिल्ह्यातील वजिराबाद पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. सदर गुन्हेगारानं पोलिसांवर तलवारीनं हमला करून फरार झाला होता. पोलीस सूत्रांकडून 31 ऑगस्ट 2024 रोजी रात्री सराईत गुन्हेगार मनोज सिंग सिकंदर सिंग टाक, राहणार म्हाडा कॉलनी, मलकापूर, जिल्हा बुलढाणा यानं हातातील धारदार तलवारीनं त्याला पकडण्यासाठी आलेल्या पोलिसांवर हल्ला केला होता. जीवघेणा हल्ल्याच्या अनुषंगानं पोलिसांनी हवेत गोळीबार केला होता. यावेळी हा गुन्हेगार फरार झाला होता. या प्रकरणी मलकापूर पोलीस स्टेशनचे सदर गुन्हेगार विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्हेगाराच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू होता. या गुन्हेगाराला अटक करण्यासाठी विश्व पानसरे, पोलीस अधीक्षक बुलढाणा, अशोक थोरात, अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव, बी. बी. महामुनी, अप्पर पोलीस अधीक्षक बुलढाणा यांनी मार्गदर्शन करून आदेशित केले. गुन्ह्याचं गंभीर स्वरूप पाहून आरोपी शोधासाठी पोलीस निरीक्षक अशोक एन लांडे, स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा यांनी अधीनस्थ पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांचे विशेष पथक तयार करून त्यांना आरोपी शोध संबंधाने सूचित केले. दरम्यान सदर आरोपी हा नांदेड येथे असल्याचं 13 नोव्हेंबर रोजी कळाल्यानं त्याला नांदेड येथून ताब्यात घेण्यात आले. ही कामगिरी अशोक एन लांडे, स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपेश शक्करगे, police head constable Chand, police Naik Ganesh Patil, police constable Gajanan Gorle, स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा यांनी केली आहे. आरोपी शोधकामी पोलीस स्टेशन वझिराबाद, जिल्हा नांदेड येथील पोलीस निरीक्षक परमेश्वर कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू वाटाणे, police Naik Sharad Chaure, police constable Jwalasingh Bawri, police constable Bhausaheb Rathod यांनी महत्वाची मदत केली आहे.
बुलढाणाच्या LCB पथकाने एक अत्यंत आमचा वॉन्टेड आरोपी होता, हिस्ट्री होता आमचा, मनोज सिंग सिकंदर सिंग टाक, त्याला नांदेडला वजिराबाद पोलिसांच्या सहकार्याने आणि आमच्या LCB टीमने त्याला 13 तारखेला अटक केली, 13 नोव्हेंबरला. तो 31/8ला आमचं मलकापूर पोलिसांचं पथक त्याला अटक करायला गेलं असता त्यानं पोलिसांच्या पथकावर हल्ला केला आणि पळून गेला होता. तर सुमारे 2-2.25 महिने आमचा तपास चालला आणि आम्ही त्याला वजिराबाद पोलिसांच्या सहकार्याने त्याला नांदेडपर्यंत आम्ही ट्रेस केलं आणि तिथे आम्ही त्याला अटक केलं आहे. त्याच्यावरती 32 गुन्हे दाखल आहेत. त्यावरती पुढची कारवाई आम्ही करत आहोत.